कल्याण पूर्वेत सातत्याने होणाऱ्या दूषित गढूळ व अनियमित पाण्याबाबत नागरिक त्रस्त असताना आता मनसे विभाग प्रमुख योगेश घवाणे यांच्या नेतृत्वात महानगरपालिका ड प्रभाग क्षेत्रात अधिकाऱ्यांना बनियन आंदोलन करून धारेवर धरले आहेत पाहूयात काय म्हणणे आहे मनसे विभाग प्रमुखांचे सातत्याने कल्याण पूर्वेला गडूळ पाण्याचा पाठपूर पा होता येत आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही नागरिकांना नागरिकांचा एक आवाज या जन प्रशासनाच्या दारी आम्ही मांडलेला आहे नागरिक सातत्याने फोन करतात आम्हाला की गडू पाणी येतं गडूर पाणी येतं गडूर पाणी येतं पण जर एकनाथ शिंदे गटाचा जो आमदार आहे संजय गायकवाड ह्या आमदाराने स्वतःला जर खाणं खराब खाणं भेटतं म्हणून तो मारहाण करतो तर आम्ही ह्या कल्याणकर नागरिकांनी काय करावं म्हणून आज आम्ही त्यांच्या वेशरूपेमध्ये आलो वेशभूषेमध्ये आलो आम्ही त्यांच्या आणि त्या वेशभूषेमध्ये एक निवेदन द्यायला आलो पण त्यांची जे काय वेशभूषा त्यांची घेतली त्यांची पण त्यांची जे रूप होतं ते रूप घेतलं नाही आम्ही फक्त यांना विनंती माझा इशारा दिलेला आहे महापालिका प्रशासनाला गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये जर याच्यामध्ये सुधारणा नाही झाली तर नागरिकांना सोबत घेऊन एक भव्य दिवस स्वरूपामध्ये आंदोलन नक्कीच सोडू एवढं नक्की सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र वतीने कल्याणपूर्वेत अनेक नागरिकांना पाणी येत आहे त्या संदर्भात पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचं म्हणणं हेच आहे की आम्ही लक्ष देऊ पण अनेक वेळा आमचे मनसेचे पदाधिकारी देखील संपर्क करत असताना अनेक पदाधिक पाणीपुरवठा अधिकारी नंबर ब्लॉक करतात का लोकांच्या समस्या मांडण्यासाठी आमचे नंबर जर ब्लॉक होत असतील तर इथून पुढे सन्मान्य अधिकाऱ्यांना आम्ही देखील सांगितलेलं आहे पाणीपुरवठा अधिकारी असेल किंवा प्लॅनचे कंट्राक्टर असतील पुढच्या वेळेस येताना गडूळ पाणी आणून महान महापालिकेत त्यांना आंघोळ घालू एवढं नक्की सांगेल गौरव सर्वांकर जनशक्ती कल्याण